शी ना.
हा.
हा, ही त्यांचं.
म्हणजे ते नाही का हे गरम आलं.
हा.
हो का?
हा, आलं का?
नाही सुंदर आहे.
दिसलं का? साधना काकू पुढे सका तुम्ही जरा.
कुठे
माग पुढे माग पुढे बसला.
अच्छा अच्छा.
हो का?
नाही पण
घातला.
एका लाईनीत
असं बसू ना. हा, आता बरं.
हा.
चालूच केलाय की आधीच व्हिडिओ.
हा. हा, आता दिसलेलं की सगळे.
हो, तो खाली केलं.
हम्म.
हम्म.
अच्छा, म्हणजे याच्यावर आहे.
हे दिसायला पाहिजे ना, आता मी पूजा वगैरे केलेलं.
हो हो हो.
नाही दिसत पायाचा अजून.
हा हा.
पाय असं दिसायला पाहिजे. पुन्हा आलं की.
ते पुढं घ्या जरा स्टँड. ते काढा. हा, ते जरा काढा. ते ढकला मागे.
बस बस ठेवा ना दुसरीकडे.
ताट पलीकडे ठेवा म्हणजे मग ते पुढं येईल.
आलं की. आलं की आता. हा, आलं की.
हा
आता आलं.
हा, तरी साधना आडवा ठेव, नाही तर आडवाच असतो का?
आता आलं. हा, आलं.
आडव्यात सगळ्या येतील तिघी.
हा, आला आडवा.
हा, आता येतील पण ते हे कर.
जरा वरी कर.
चेहरे नाही आले.
हा, तो चेहरे पाठीमागे कर जरा.
पाय पण दिसायला पाहिजेत.
हा, मग ते नुसतं पायाचच घे खाली करून, नंतर
हा हा.
होय ना.
हा
हा, नंतर
मग वर कुंकू
हा, आधी
हा.
लावता.
पायाचच घेते. हा.
हा, कुंकू
हा, नंतर
पुढं घ्या ते ताट काढून.
लावताना.
हो, ते ताट काढा. हा, खाली घ्या.
ताट घेते.
हा, ते ताट दिस
कुंकू लावताना वर करा
पलीकडे ठेवा, पलीकडे.
मग वरती करा.
परत.
हा,
आता पाय दिसण्यासाठी.
पुढं घ्या, पुढं स्टँड स्टँड पुढं घ्या म्हणजे दिसेल. हा, थोडंसं.
आता आलं का बरोबर?
पाय नाही दिसत त्यांचे.
पाय कोण पाय नाही दिसत.
नाही दिसत आहे अजून पाय.
हा, बघ थोडं खाली घे.
चेहरा नाही तर पाय असं दिसलं.
पाय खाली घ्या ना, मग पायावरच घ्या ना.
हा, ते मग हा.
पाय नीचे कर.
हा, आधी हे पूजा करून
राहू दे असं. हा, झालं. त्याच्यातच एक मिनिट झाला. आरतीत आणि पज्जी पान हे हे राहते आमचं. ठेवा ठेवा दोन्ही बी. असं ठेव, असं ठेव. असं तिकडं हे.
थोडेसे अर्धे.
हा हा.
थोडेसे अंगठे हा.
हा.
चांगली पूजा होते बाबा आमची. हो ना.
<laughs>
खूप पूजा करते नाही महादेवाची पण खूप.
ते ठेवा आणि पण खूप
हो.
आणि काटे करून हो पुष्कळ आमच्या इकडे एक खूप ओळखीचे आमच्या गावी पाणी.
असते. पाणी सांडलेलं पुसायला लागेल.
हा, पुसते.
आता येत तरी साधना.
दिसते.
कोण तर पाहिजे. आपलं आपल्याला होते ते असं करायला की हे का नाही.
कोणतरी पाहिजे, बरोबर आहे.
हो.
आपलं आपल्याला नाही तसं.
हम्म.
आमच्याकडं असं लावत नाही परत.
काय?
पण बरं राहू दे आता मी.
हो, मला त्या दिवशी वैखरी म्हणत होत्या.
नाही, आमच्याकडं नाही लावत, पण आता जाऊ दे, तुम्ही सगळ्यांनी लावले.
नाही, आमच्याकडे लावतात.
आमच्याकडे लावते. हा.
नाही, आपण नाही लावायचं ते.
आमच्याकडे मुद्दाम लावतात उलट.
तुम्ही आम्हाला लावून गेल्यावर आम्ही नाही लावत.
नाही लावल्यावरती उलट नाव ठेवतात.
हम्म.
हो ना, तेच तर आमच्याकडे असंच आहे.
नाही नाही, आमच्याकडं
लावलं नाही तर असं वाटतं की काय.
नाही नाही, आमच्याकडं नाहीच आहे.
हो का? काय कारण सांगितलं असेल?
ते नाही कारण मला माहिती पण नाहीच कोणी लावत.
हो, पण म्हणतातच.
हा, असं लावत.
का तुमच्या
हो, त्यांना माहीत असेल.
का नाही लावायचं माघारी?
हो ना.
काय तर असेल शास्त्र त्याच्याशिवाय.
हा, असेल ना ते.
तेच तर म्हणून राहिली की काय शास्त्र आपल्यालाही माहीत पाहिजे ना.
हम्म.
म्हणूनच विचारतो, असं काही हे म्हणून नाही. मी तर प्रत्येक वेळी विचारते, कारण आपल्याला दुसरे विचारतात. माझ्याच नाती काही गोष्टीचं मला विचारतात, हे का करायचं, <laughs> हे का करतात, म्हणून म्हटलं सांगता आलं पाहिजे.
हम्म. तांदूळ नाहीत का टाकायचं?
आहेत की.
आधीच टाकायचं ना त्याच्यामध्ये, म्हणजे झालं.
नाही, सुपारी घातली की.
हम्म.
हं.
घातला.
आम्ही बारके होतो तेव्हा करायचं गुरुवारचं, वैभव लक्ष्मीचं,
हो का?
हं.
सोमवार 16चं, 16 सोमवारचं पण लय केले.
मी एकदाच केले वैभवलक्ष्मीचे. हो का?
खडी साखरेचे
हो का?
हो का? अरे बापरे!
निर्जल.
16 सोमवार वगैरे ते आमच्या इथे ताईनी, बापरे कडक.
निर्जल.
16 सोमवारचं जरा 16 ओळख खूप असते
पण तेव्हाच
हो, खूपच
माणसाला.
चांगलं म्हणजे लग्न झाल्या झाल्या आधी
व्यवस्थित.
हा, बरोबर आहे.
असं केलेत ना त्यावेळेस एवढं काय म्हणजे वाटत नाही एवढं.
होऊन जाते
वाटत नाही. हा, तरुण पण असत.
तेव्हा तरुण असते.
<laughs>
मला पूजा करणं झालं नाही तिथं हे घ्या.
हो.
तसंच हातात घेऊन बसा 2 मिनिट.
बर.
त्यांनी पण दोघी आले असतात तर सगळ्यांची एकदा छान झालं.
पाच जणी झाल्या असत्या.
आम्ही तिघी आमच्या टायमिंग वरचे आहे ना.
तुम्ही काय मला म्हणूनच मी पटपट पटपट.
<laughs> आम्ही टायमिंग चुकवत नाही कुठलेच नाही का?
हो, हो, बरोबर. हो ना.
हा, नाही, बरोबर, मला माहिती आहे म्हणून मी साधनाला सांगितलं.
हा.
काकू उतरून बसल्या, मी फोन करते म्हणले तर.
हा, नाही, मी म्हटलंच होतं, पण काय झालं की हे उतरले.
पाऊस आला ना हो. हं.
म्हटलं आता जाऊ दे, हे उतरले मंदिरात आरतीसाठी जायला, तर आपणही उतरून जाऊ.
मग हे मला बोलले फोन कर म्हणे तिला. मग तरी मी वाट पाहिली थोडा वेळ.
मलाही केला तिने.
मग माझ्या डोक्यात आलं की हिला सांगा तू उतर खाली, तर तितक्यात तुझाच फोन आला.
मला पण साधनाला करू.
ठीक आहे. गणपतीचा प्रसाद
हो का?
बर.
ह्यावेळेस उशिरा झाला,
हो का?
हम्म.
आजच केले.
हो का?
मी खरं तर पाचव्या दिवशीच उठवणार होते,
अरे वा.
हां.
होय न म्हणत राहिलं. बघू पाच.
हम्म. सुखी राहा हो, सुखी राहा.
सगळ्या इच्छा पूर्ण होऊ द्या.
जे जे वांछील ते ते लाभो.
ते हो, सुखी राहा.
काका लवकर
चांगलं
आनंदी
चांगले
बसा, इथंच बसा, दूध आणि ते इथंच बसा.
राहा, आनंदी राहिलं म्हणजे सुख मिळते.
आता हे आपल्याला काहीतरी पिशवी, मी तर काहीच आणलं नाही.
लक्षात नाही, मी म्हणणार होते की पिशवी घेते, विसरली. विसरायला तेवढं होते.
देतात देतात की त्यांच्याकडे पिशव्याला कमी नाही.
देते ना.
<laughs> हो का?
पिशव्याला काय कमी नाही, देते.
हो का?
चांगल्या असतात अजून कंपनीत आणतात ना.
हो. अच्छा.
पिशव्या. मला दोन दिले ते मोठ्या अशा कॅरी बॅगा मोठ्या दिल्या.
हो, ते काहीतरी हा.
एक एक क्विंटल बसायचे धान्य.
बापरे! हो का?
ते वाल्या ड्रमात ते टाकायची पिशवी आणि मग त्याच्यात टाक.
मग त्याच्यात हा. हो.
मग किडे नाही लागत मग.
नाही, बरोबर आहे.
पॅक एकदम हवा बंद राहतं.
आणि त्याच्यात ते खाली जर हे टाकले ना, गहू असले तर याचे पानं कडुलिंबाचे तर बिलकुल नाही.
हा.
मग खाली टाकावं म्हणजे सगळ्या याच्यात नाही मिसळत.
नाही तर ते हे तर ना रश्मी भाभी तर एरंड्याचं तेल लावायचे पूर्ण डब्याला.
हो. ते ना माझी ते एक मैत्रीण आहे इथे याच्यातली आपले अजमेरची, राजस्थानीच आहे ते लोक.
जाताना लय सामान विकून गेली ती जाताना.
ती म्हणते नेहमी ते तेल लावून ठेवा डाळीला, भाभीजी तेल लगा के रखो. हे म्हणली ते घेऊन कोण लावलं आणि स्वच्छ धुईन ते काय असं वाटतं निघालं नाही एरंडेचं तेल.
हो,
आपले लोक तर वास एवढूस
नाही चांगलं असतं पण एरंड्याचं तेल खाल्लेलं चांगलंच राहतं.
चांगलं असतं पोटाला.
पोट साफ राहते, पण माणसं <laughs> आणि पोरं <laughs> नाही किती धुतलं ना वास आला एवढूसा तर बस गेलं काम वाया.
पोट स्वच्छ केलं तर बरं आहे, नीट नाही केलं तर मग परत वास आला.
मग त्याच्यापेक्षा नकोच.
मग
मी त्याच्यापेक्षा बोरिक पावडर लावते, ते बरं मग.
हा मी लावते बोरिक पावडर. गोळ्या पण आहेत त्या गोळ्या टाकल्या तरी
हां, ते गोळ्या आम्ही कसं नागपूरला होतो ना, मी पण जवळपास दोन दोन पोते घेऊन जायची.
गोळ्या बोरिक पावडर पण स्वच्छ धुवावी लागते.
7-8 जण होतो आम्ही आणि या लोखंडी पेट्या होत्या आमच्या याच्या ते, तेव्हा मग मी ते टाकायची गोळ्या, त्या कापडात गुंडाळून गोळ्या टाकायची. आमच्या इकडे कोरडी हवा ना परत, इतक्या लवकर हे नाही लागत किडा.
हा.
मुंबई पुण्याला खूप लवकर लागते.
किती वेळ ठेवायचं आता चालू बंद करायचं?
असं काय नाही, 20 21 मिनिट.
तू नाही घेत, चालत नाही.
नाही, मी घेतली आता त्या दोघीला देऊन घेते.
हं. आज उपास सोडायचा की नाही?
आता सोडायचं, आता पुढचं नाही धरायचं. आता थोड्या वेळाने जेव.
नाही नाही, म्हणजे आज जेवण करणार आहे की नाही?
हा, आज जेवायचं ना. लय गोड झाले का?
नाही चांगलं झालं.
नाही, चांगलं.
पिशव्या.
हे आमची जायचे ना सारखं सारखं पिशव्या घेऊन यायचे. आता ह्या 6 महिन्यात गेलेच नाही. अर्धा किलो, पाव किलो सगळ्याला माझ्या ह्याच पिशव्या.
घड्याळ बंद कशाला ठेवलंय समोर दाराच्या?
अहो त्याला म्हणलं सकाळी, कालच बंद झाले ते रात्री.
काढून टाका नाही.
ते हे संपले असते.
हा सेल संपले.
तेल संपले.
त्याला म्हणले मी, म्हणले का रे मला आज कामच झालं नाही करणार. आता त्याला आल्यावर करायला होती, त्याने गेला.
दाराच्या समोर नसावं, इकडं लावा ते घड्याळ.
काय
आमचं दारासमोरच आहे, समोरच्याच भिंतीवर आहे असं.
असंच हा.
नाही, समोरच आहे आमचं पण.
नाही, बंद नाही ठेवावं पण.
हां.
नाही, कालच झाले ते
दारावर नसावं म्हणलं साईड.
दारावर नसावं म्हणतात.
सेल. हा. मी म्हणलं आज आज केलं तर बरं, नाही तर चकमक दसरा झाल्यावरच होतं हे.
हम्म.
हम्म.
हा म्हणून
दसरा झाल्यावर झालं असतं बरोबर.
दसरा झाल्यावर झालं असतं.
कुठलं म्हणजे असा हात असा ठेवलाय म्हणून म्हणलं कुठला आहे गणपती हा.
काय नाही, असं उठ टेकून बसलाय तो.
काय हां, असं
पण हात इकडे एक ठेवलाय ना.
कुठं?
डिझाईन असं
अहो
तो चौथा हात कुठं ठेवलाय बघा.
केलं आहे.
नाही, चार हात असंच केलेला इथं, माग दोन्ही हात असंच केलेले इथं, आणि पुढे असं बसलाय तो टेकून सोफा सेटवर.
हां.
हम्म.
सोफा सेटला असं टेकलाय तो.
छान आहे.
इकडं हे आहे ना, असं हे आहे का
हां, हां.
भोसरीत आणला, कुठं आणला?
तसं ते अभिनंदनक भोसरीतून आणलाय.
स्वस्त पडला अहो आमच्या ते भराटीला पण 1200 रुपयात
हो का?
नाही,
शाडू
तुम्ही केवढ्याचा
आमचा
मातीचा.
आणला?
600 रुपयेच आहे.
हा तिने 1200चा आणलाय आणि आम्ही 3000.
तुम्ही केवढ्याचा आणला? हां? बापरे! कुठून घेतला तुम्ही?
तो इंद्रायणी नगरला नाही का बाजाराच्या.
इंद्रायणी नगर महाग आहे तसंही.
हे
मागे सगळं.
सगळ्याच याला महाग आहे.
600 रुपयाचं आहे बघा आमचा, 600 रुपयाचा.
चांगला पडला.
आमचा हेच आहे ना लालबागचा.
हो का?
लय मोठा आहे 3 इंच.
असं उभा
नाही मोठा तर आहे.
हम्म.
एक पाय हे करून उभारलेला आहे.
तुमचा मोठा आहे.
नाही, असं बसलेला असतो.
हो, लालबागचा एक असा थोडासा, थोडासा वरती असतो.
लालबागचा ना. हा हा हा, असं वरती एक.
नाही, म्हणजे एका पायाखाली आधार असतो ते ठेवलेलं ते, आणि असा असतो ना.
पूर्ण नाही. हां, हां. ते.
हा, एक खाली आणि एक चौरंगावर असं काय.
हं.
हा, तसा असतो.
हा.
पोराला ते आवडला, मग काय करायचं.
हा.
<laughs> नाही तिकडे पण तिकडे गेले म्हणूनच
पोरांच्या मनात.
आता त्याच्यासाठी बसवलाय म्हणल्यावर त्याला पाहिजे तेच पाहिजे.
मार्केटला हो.
आम्हाला दुसरं एक आवडला होता छान असा हात केलेला, असा हात.
हो का?
मी म्हणलं मोदक कुठे ठेवायचं त्या, कारण ह्याचा हात ते असा हात आहे.
हं. हां.
म्हणलं मोदक ठेवायला आम्हाला हात नाही म्हणलं, ते म्हणलं घ्या मग ती दुसरा. पण हे म्हणले नाही, ती भैया म्हणला हीच पाहिजे.
नाही ठेवता येते मोदक काय अडचण.
पुढं ठेवायचा.
हो ना.
घ्या पिशव्या, काय काय बसते बघा.
काय नाही, पिशवी हीच ठेवायची.
ब्लाऊज पीस मोठे आहेत बरं का, अस्तरला वापरा 1-1 मीटरचे.
मला दे.
देवाला पण होते की लाल आहे तर.
हा लाल आहे तो.
हो, देवासाठी होते ना.
मी लालच आणले ते.
त्याच्यावर टाकायसाठी.
हम्म.
हा.
आपलं मंदिरात.
हं.
ते देवालाच होते.
हम्म.
मी बघितल्या बघितल्याच म्हणलं लाल आहेत कपडे बाबा.
लाल आहे तर हा, हे लक्ष्मीला लालच लागते.
आधी हे ठेवावं.
अस्तरला.
हं.
नाहीतर असं आपण अस्तरला पण वापरू शकतो.
हो.
चांगलं हा लाल आहे.
हो.
अस्तर भोसरीत गेले होते.
इथून आणले का भोसरीत ना?
काल.
हं.
हे असंच ठेवलं.
पेपर देता का एक?
खीर नकुलेची खावा. हा थांबा.
होय, पेपर आहे का? पेपर द्या बरं. त्या लाडूला बांधू की पेपर मध्ये.
नाही, छोट अजून एक छोटी कॅरीबॅग आहे का बघते. आमची कॅरीबॅगची जागाच नाही.
म्हणजे हे नाही तर ब्लाऊजला लागायचं.
हो.
तेवढ्याच आहे त्या वाटतं ते पण. परत तुम्हाला लागतील की.
घे ना, ह्याला मी ते ग्लास आणि लाडू बसते.
नाही ते मग त्याला लागल म्हणून.
हम्म.
हा, ग्लास आणि लाडू ते पिसायला लागते.
पिसाला पिसाला हा दोन्ही बसते.
हा बरोबर. पेपर इथं आल्यापासून घ्यायचं सोडलं, त्याच्यामुळे पेपर लक्षातच नाही.
माझ्याकडलं आणायचं का नाही मग?
कधी प्रसंग पण पडला.
काय?
पेपर आमच्या सगळीकडे जाते, गावाकडे सुद्धा जाते ती, तिथनं सगळ्याकडे जाते, त्या आईकडनं सगळीकडे जाते हिंडते.
पेपर?
आई म्हणती घे की अगं, ही मागतो ती मागतो, लता मावशी मागती ही का ही कसला लागत्यात Newspaper.
पेपर म्हणजे पेपर वाचायचे? Newspaper.
News paper वाचलेले.
हां.
ते नेहमी आलं की पिशवी भरून घेऊन जायचं, सगळ्याला द्यायला लागतात
<laughs> हो, बरोबर आहे.
हा.
आणि घरी पण लागतात, आईला ताईला पण लागतात.
मी आमच्याकडे नाही, मी सीमाकडून आणते. सारिका नीट हो.
हा, मी पेपर नाही बंद केलं.
सीमाकडून आणते. नाही तर फारच आठवण नाही राहिली तर रुपालीकडली घेते. किती लागतात असे?
नाही, आम्हाला लागते, ताईला लागते तिथं टाकायला खाली, म्हणजे रॅकवरती वगैरे टाकून.
अच्छा, अच्छा. हां.
हा.
हा, भांड्याच्या खाली मी टाकायची सारखं. आता नाही, इथं आल्यापासून बंद झालं.
चला, सोडा तुम्ही उपास.
आम्ही एन3ला आम्ही N3ला असताना घेत होतो. तो आला होता की लोकमतवाला ऑफर
हो, आत्ता आला
हो, आला होता.
म्हणून आमच्याकडे आला होता.
आमच्याकडे आला होता. म्हणे स्वस्तात
सारिका,
180 रुपये.
पडते.
मी आणलं.
गिलासात खीर देते, तेवढी काकूला द्या जरा.
होय का? बरं बरं बरं, देईल की, असं काय नाही.
देता का?
आज भेटच नाही त्यांना.
मी तुम्हाला म्हणलं नाही शेंगा आणल्या त्यांच्यासाठी काल, तुमचं पण आठवण आलं भुईमुगाच्या, तर मग दिल्या.
कारण मी सकाळी इकडे. शेंगा कोणच्या? हां. मग आणल्या नाही माझ्यासाठी?
मला परत आठवलं की काकू बी मानल्या होत्या मला पण आण, पण त्या काकूंची म्हणजे नेहमी आणते ना, मग ते आठवलं, त्यांना आणल्या अर्धा किलो.
हो. हां, बरोबर आहे. हां. काय भाव आणल्या? हां, त्या दिवशी याच्याकडे होत्या पण मी घ्यायचीच राहिली.
परत मला वाटलं की काकूला देण्याऐवजी तुम्हाला द्याव्या, पण म्हणलं ते एकट्या येत्या जाऊ द्या, ते काका जातात फिरतात आणतात, असं काही नाही.
हां. हो.
मग म्हणलं राहू द्या, काकूंना नंतर बघू.
कॅरीबॅग मध्ये असंच घालते तुमच्यासारखं.
द्या.
हम्म.
लाडू.
जीव आहे बाबा काकूवर पण.
<laughs> काय करते?
खरंच आहे तिचा जीव, म्हणजे ते काही केलं तरी
हो ना.
हा, सांगतात ना काकू.
बोलवती आणि देती पण ते काकूंना.
पोळी बिळी दिली.
येऊन गेल्या ना त्या याला आरतीला.
हो, पोळ्या केल्या होत्या, मागितल्या होत्या ना,
पोळ्या नेल्या आणि दर्शन घेतलं.
पहिलेच वेगळं होतं, आताच वेगळं आहे ना त्यांचं जरा.
कारलं दिलं. होय ना, नाही.
हा, एक थोडंसं.
नाही, पण जीव लागला की मग लागतो असं काही जरी वाट, राग जरी आला
हा.
हो, आठवण येते.
ना, राग जरी आला ना,
हो, म्हणून तर मी म्हटलं असं वाटते कधी-कधी या बोलतात असं, पण मग
हा. द्या.
नाही जाऊ दे.
असं वाटतं जाऊ दे काय करायचं.
होय ना,
हा ना, हा ना.
हा.
पटकन.
राग येतो मला पण येतो कधी कधी.
एखाद्याचा स्वभाव आहे.
हा.
कधी कधी लई विचित्रपणा करते त्या.
तरी त्यांचा स्वभाव बघितलं तर ह्या वयात त्या खूपच शांत आहेत असं.
कुठलं शांत, लय रागीट आहे त्या.
काही नाही.
काय नाही.
खूप रागीट आहे.
का बसा.
रागीट म्हणजे एवढं काय उलट
उगाचच डिवचायची काय काम आहे. आता त्या दिवशी आम्ही भजन करून यायला लागलो, जागा होती तरी आरगड्याला ओरडते त्या.
जागा होती. हो ना. हो ना.
हे आमच्या दारात लावली इथनं आम्ही कुठनं जायचं, म्हणजे काय गरज आहे का डिवचायची सारखे मनाने पण.
आता मागे त्या एका पोलिसांनी म्हटलंही होतं म्हणते ना,
हं.
अरे निघून आलो आम्ही.
की तुमचं जायचा रोड कुठला आहे? मेन दरवाजा तिकडून आहे. म्हणू शकत नाही
हो ना.
मग बोलू शकतात ना तसं, जा तिकडून इकडून इथून.
ते. बोलू शकतात. हो ना.
आता गेटच्या समोर त्याला काम होतं, 2 मिनिटं उतरून बोलून माघारी चाललाच होता तो,
हो ना, तेच ना. हो.
हा.
पण तरी त्याला ते हे केलं.
नाही आणि जाता येत होतं गं. कधी-कधी त्यांना बरोबर.
आणि म्हणा आम्ही कुठनं जायचं, तू गाडी अशी का लावली? अहो, म्हणजे इतकं म्हणजे, आणि बोलण्याचा टोन वेगळा
म्हातारी माणसं पडली बिडली.
हां.
होता असं.
कडकपणा आहे बोलण्यात.
हां, बोलण्याचं.
हा, असं रोष म्हणजे रागा
हा.
हो, बरोबर.
एकदम
रागात, रागात बोलतात.
रागात.
द्वेष केल्यासारखं असं बोलणं मला नाही आवडत ते.
हां.
मग मग कधी कधी वाटतं, पण परत वाटतं की जाऊ दे
हं. जाऊ दे. हां, तेच तर येतं ना.
आता म्हातारपणाला तर माणसाला ते
हा, चिडचिड असायची.
जीव आता मी गेले ना, मी बसले ना,
नाही, त्यांचा स्वभाव तसाच असेल, आता जास्त झाला असं
हा.
आम्ही बसलो ना, ते बसल्या होत्या एकट्याच तिथं मगाशी.
होते ते. आता मग
मी त्यांना वाटलं की आता बसल मी, पण ते मी जगताप चाललेलं तोंड लगेच असं असंच होतं. मी शेंगा दिल्या तरी किती द्यायचे एवढं, म्हणलं 30 रुपये द्या.
<laughs>
<laughs>
मग काय, म्हणजे त्यांना वाटतं की येणाऱ्याने काय करू नये, आपल्यापाशीच बसावं, म्हणजे इम्पॉर्टंट पाहिजे असतो असं पण आहे थोडा.
हं. हो. हो.
कसं आहे आता ती निवांत झालेले माणसं आहेत.
हा, आपल्या माग एक व्याप असतात हो ना,
आपल्यासारखं नाही जमत.
नाही, पण आपल्याला चालणं फिरलं
आपल्याला जमत नाही.
नाही, नाही, जमत नाही.
पाहिजे. त्यांनी जेव्हा चालत फिरत होत्या पुण्याला आठवड्याला जात होत्या, आम्ही काय म्हणत होतो का?
हो. हो ना.
आम्हाला एकदा तर नेत होत्या का? ती दोघंच जात होते गाडीने, नाटकं साटकं बघून बहिणीकडे हिंडून
<laughs> हं. बापरे! खूप हां.
हो,
खायला घेऊन येऊन लय हिंडलेली म्हातारी.
खूप फिरलेले हो
हं.
आता होत नाही फिरणं.
आता का.
आणि मग दुसऱ्याला का उगाच आडकाठी करावी,
हां, तेच तर.
जाऊन दे, त्या गेल्या, आपल्याला होत नाही.
ते विचार करावा ना.
नाही आता त्या गेल्या, आता आपल्याला होत नाही पुन्हा.
हां, मग त्या दिवशी मावशी सांगत आहे, म्हणजे ताई सांगत होती, आम्ही दोघी गेलो, मग थोडा वेळ लागला, म्हटलं चल पुढे त्या भाग्यलक्ष्मीला जाऊ.
हा,
तिला काय म्हणतात, <laughs> गेल्या कुठे म्हणते, अजून यांचं येणंच आहे का दुकानातून आल्या नाही.
गेल्या आता कुठं.
मग ताई घरी आल्यावर मला वैकर ताई अशा म्हणत होत्या.
जाऊ दे, त्या बसला आपण इथे बसायचं.
म्हटलं त्यांना तसंच वाटते, म्हटलं की कोणी गेलं की आपल्याजवळ नाही बसलं.
हा. नाही कुणी बसला असं वाटतं.
नाही पण आता रोजचं माझ्या 2 चकरा झाल्याशिवाय मी बसत नाही. बसली की बसली मग असं होते ना.
नाही म्हणजे आपलं
बसलं हो ना.
फक्त पाऊस असला ना, हो ना, नाही तर काय.
चालणं आहे तवर चालायला पाहिजे ना. ह्यांनी जेव्हा चालत होत्या तेव्हा कुणापाशी बसत होत्या का त्या?
कशाला अजूनही तू इथपर्यंत येतात तर?
येतात ना त्या इथपर्यंत
हिंडते
हो मग.
येतात.
त्याच की स्वतःच स्वतः.
हो.
पण सकाळी सकाळी हे येतात असं.
आपण घरात असलं की हिंडून हिंडून घेते त्या.
सकाळी सकाळी.
मग इकडे दुकानात जाऊन येते शेतसारथी पण.
शेतसारथीला जाते त्या,
कशाला
शेतसारथी जातात
भोसरीला, भोसरीला पण जाते त्या.
भोसरी म्हणजे बरीच हिंमत केली.
महालक्ष्मी.
बरीच हिंमत केली. भोसरीला एकट्या जातात.
भोसरीला 2-3 हेलपाटे केले.
अरे बापरे!
एकट्या जातात.
एकट्याने.
हो.
अगो बाई!
पण परवा याला बोलावलं होतं
पेन्शनची.
हा, शौर्या बरोबर गेला.
शौर्य.
हा, परवा शेवऱ्या
हा.
तरी त्या रिक्षावाल्याला भांडल्या बोलल्या नाही का?
मर.
हो का?
मग ती तीन चार चार पाच माणसं बसवणार ना रिक्षावाला आता.
आई 4-5 माणसं बसतच.
आणि मग त्याला ओरडत होती.
हम्म.
ते सौर्याला म्हणतो, "आजी लय कडक आहे."
कोण रिक्षावाला?
ते रिक्षावाला, आजी लय कडक आहे म्हणते. ते कोणतर उतरल्यावर ते शौर्या उठून पुढं बसला. मग ते म्हणतो शौर्याला म्हणतो, आजी लय कडक आहे तुमची. म्हणजे असं आहे ती लयच डोक्याबाहेरची.
हा, स्वभाव त्यांचा.
हा.
नाही, आता स्वभाव तसा आहे.
स्वभाव.
नाही, आता तसं बोलण्यातलं म्हणशील तर हेही खूप आमचे स्ट्रेट फॉरवर्ड आहे.
हा. हा.
पोरं असो स्वतःचे काय, पण असं नाही लोकांचे मन नाही दुखणार.
पण असं नाही एवढं, पण लोकांची मन दुखवायचे.
आणि तेवढी मग हिंमतही आहे, म्हणते की माझी जर चूक झाली असेल तर मी तुमची क्षमा पण मागेल.
हा. हो ना.
एवढं स्ट्रेट फॉरवर्ड आहे. मग असं नाही की मी माझं लपवीन आणि खोटं बोलीन, असं नाही मग.
हा.
त्यामुळे
चला.
चला, छान झालं.
वैभव लक्ष्मी तुम्हाला पाहू.
अहो माझे ना उलट उलट नाही, उलट आहे.
अरे जाताना काय नाही, जाताना
नाही, राहू दे,
नाही नाही,
जात.
तिचं पुण्य
मला नको
राहू दे.
नाही यायचं.
हम्म.
हा, तिने
आज नाही पाया पडायचं.
जेवण करा आता व्यवस्थित.
हा.
त्या येऊन गेल्या की
हो.
हो.
पोटभर.
ए, फोन तुझा आहे.
हो, माझा फोन आहे.